राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
सरस्वती महिला औद्योगिक उत्पादन सहकारी संस्था मर्यादित 34वी व सरस्वती महिला नागरी सहकारी पतपेढी मर्यादित 30वी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात संपन्न. सरस्वती महिला औद्योगिक उत्पादक सहकारी संस्था मर्यादित कळंबोलीची 34वी तसेच सरस्वती महिला नागरी सहकारी पतपेढी मर्यादित कळंबोलीची 30वी वार्षिक सर्वसाधारण सभा शनिवार दिनांक 15 नोव्हेंबर रोजी सुधागड विद्यासंकुल, कळंबोली येथील सभागृहामध्ये उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. कार्यक्रमाची सुरुवात शिवसेनेचे रायगड जिल्हा प्रमुख रामदास शेवाळे यांच्या हस्ते सरस्वती मातेचे पूजन व दीपप्रज्वलन करून करण्यात आली. याप्रसंगी संस्थेच्या अध्यक्षा कुंदा गोळे यांनी महिलांच्या प्रगतीसाठी संस्थेच्या उपक्रमांवर प्रकाश टाकत पुढील वाटचालीबाबत मार्गदर्शन केले. त्या म्हणाल्या, महिलांनी आपल्या अडचणी, समस्या एकमेकींशी न बोलता न राहता सांगाव्या, त्यावर मार्ग काढणे ही आपली सामूहिक जबाबदारी आहे. परस्पर सहकार्याची भावना बळकट झाल्यास महिला स्वावलंबी होऊ शकतात. पुढे बोलताना त्यांनी महिलांना व्यावसायिकदृष्ट्या सक्षम बनवण्याची आवश्यकता अधोरेखित केली. मॅन्युफॅक्चर कंपनीतून माल आणून सदर उत्पादनांची विक्री करून नफा कमावणे, गृहउद्योगाला चालना देणे यावर भर देत त्यांनी सांगितले की, संस्थेच्या पतसंस्थेमार्फत कमी व्याजदरात कर्जरूपी भांडवल उपलब्ध करून देत आम्ही महिलांना स्वतःचा व्यवसाय उभारण्यासाठी मदत करू. मी माझा व्यक्तिगत फायदा, नफा न पाहता सर्व सदस्य महिलांच्या प्रगतीसाठी काम करणे हेच आमचे ध्येय आहे. सभेला उपस्थित महिलांनी, सदस्यांनीही विविध विषयांवर चर्चा करत परस्पर सहकार्याची भावना दृढ केली. कार्यक्रमाला महिला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.
तुमचे घेते महिलांचे, महिलांविषयी हेल्थ दळवी सर बोलत आहेत. एक 5 मिनिटं बोलतील, 5 मिनिटं द्या मला. डायरेक्टर आहेत कंपनीचे ते. सर या. महिलांविषयी चांगला सल्ला आहे, ऐका जरा कोण देऊ.
नमस्कार.
खरं सांगायचं तर आमचे शेवाळे साहेब इतकं आम्हाला सहकार्य करतात की त्यांच्या उन्नतीने आम्ही पुढे जातो. आणि आज शेवाळे साहेबांचा वसा घेऊनच आम्ही एकनाथ शिंदे साहेब, शेवाळे साहेब यांचं धोरण पुढे ठेवूनच आम्ही आमचं कार्य करत असतो. आणि प्रत्येक महिला पुढे आल्यानंतर तिला आम्ही मार्गदर्शन कसं करावं ते तुम्ही आता मी माझ्या भाषणातलं तुम्ही ऐकलंच असेल. आणि शेवाळे साहेबांचं मार्गदर्शन हेच आम्हाला सर्वश्रेष्ठ ठरतं.
पुन्हा आपल्या कार्यावरती आणि शिंदे साहेब असतील, शेवाळे साहेब असतील, यांचे कार्य पाहून महिलांचा प्रवेश आज झालेला आहे. कशा प्रकारचं त्यांना भविष्यात आश्वासन करणार, कशा प्रकारचं त्यांना पक्षात?
सहकार्य?
शिंदे साहेब आणि शेवाळे सर यांच्या मार्फतच आम्ही पक्षप्रवेश करतो. आम्हाला तिथून आम्हाला ताकद मिळते, कारण एकनाथ साहेबांचं सहकार्य शिंदे आपल्या शेवाळे साहेबांना मिळतं आणि शेवाळे साहेब आमच्यापर्यंत पोहोचवतात आणि त्याच्यामध्ये आम्ही महिलांना सहकार्य करतो आणि महिला ह्या शेवाळे साहेबांच्या कामावर खूप खुश आहेत आणि त्यामुळे पक्षप्रवेशाला त्या तयार होतात.
उद्योजका बनण्यासाठी आपण मनोगतातून महिलांना एक आग्रही मागणी केली आहे. काय आश्वासित करा महिलांना का उद्योजका बनण्यासाठी आपलं पाठबळ असं लागणार आहे, कशा प्रकारे पुढे यावं आणि आपल्या माध्यमातून काय आश्वासन?
उद्योजका बनवासाठी महिलांना मी आत्ताच सांगितलं की तुम्ही प्रत्येकाच्या पायावर उभे राहा आणि स्वावलंबी व्हा, कोणावर अवलंबून राहू नका. कारण आता एकनाथ शिंदेनी हेच सांगितले की तुम्हाला मी प्रत्येक महिलेला 1,500 देतो, 1,500 रुपये म्हणजे कमी नव्हे, त्याच्यावर तुम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न करा. हे शिक्षण त्यांनी दिले आणि शेवाळे साहेबांचं प्रत्येक वेळेला तेच आम्हाला सांगणं असतं.
सरस्वती महिला नागरिक पतसंस्थेच्या माध्यमातून कशा प्रकारचं आर्थिक पाठबळ महिलांना?
आर्थिक पाठबळ म्हणजे त्यांना छोटे मोठे आम्ही कर्ज देऊन त्यांच्या पायावर उभं राहण्याचा, त्यांचा बिझनेस करण्याचा आम्ही धोरण उभं करतो आणि त्या महिला पुढे कशा जातील हे आम्ही बघतो. महिलांना आव्हान काय, तुम्ही पुढे या, प्रत्येकीने आपापल्या कार्यात सहकार्य व्हा. आणि आमचं कार्य इतकं छान आहे शिवसेनेचं की प्रत्येक महिला आवर्जून येते आणि ती स्वतःहून सांगते की मला ह्या पक्षात यायचं आहे. आणि आता तुम्ही बघितलं, पक्षप्रवेश झाला, त्यांच्या महिलांच्या इच्छेने पक्षप्रवेश केला. आम्ही जबरदस्ती कुठल्या कार्याची करत नाही आणि आमचे शेवाळे साहेब आहेत ते आम्हाला प्रत्येक वेळेला मार्गदर्शन करत असतात, त्यामुळे महिलांना आम्ही मार्गदर्शन.